नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी ओवी गायकवाड रविवार माझा आवडीचा या उपक्रमाअंतर्गत इंग्रजी वाचन करणार आहे. चला तर मग पाहूया.
Hello, my name is Ovi. The cow. The cow is a pet animal. It has four legs. It has two ears. It has one nose. It has two horns. It has one tail. It gives us milk. It is green grass. It gives us calf. Cows are of many colors. It is called Gomata in Hindustan. Thank you.
रविवार माझा आवडीचा या उपक्रमाअंतर्गत ओवीने खूप छान रीडिंग केलेलं आहे की नाही? चला आपण तिला शाबासकी देऊया.
एक, दोन, तीन, शाबास, शाबास, शाबास. एक, दोन, तीन, शाबास, शाबास, शाबास.
पुढच्या रविवारी पुन्हा एकदा तुमच्यापैकी एका विद्यार्थ्याचं किंवा विद्यार्थिनीचं इंग्रजी हो- वाचन होणार आहे. Thank you.